गावातल्या जत्रामध्ये याच्यावर भरोसा नव्हता, म्हणून आम्ही याला म्हणलो का टरबूज कापून दाखव तरच आम्ही नेणार आहे. आणि मग त्यानं आम्हाला असं कापून दाखवलं.
आहे का? आहे आहे का?
त्या चष्म्यावाल्यांनी दिवसा ढवळ्या बिगर चष्म्यावाल्यांना चुना लावला. तर जय हरी मंडळी, आज आम्ही चाललेलो आहे महादेवाच्या अशा मंदिराच्या ठिकाणी जिथं दक्षिण गंगा गोदावरीच्या दोन मुख्य उपनद्या मुळा आणि प्रवरा एका निसर्गरम्य ठिकाणी एकत्र येतात. आणि तिथला फील म्हणजे
अरे बाबो, बिअर ग्रिल सारखं वाटायला मॅन वर्सेस वाईल्ड.
हर हर महादेव. श्री संगमेश्वर देवस्थान, Tilapur, तालुका राहुरी, ज्या जागेला आम्ही म्हणतो Mel. आणि आमच्या गायक बापाच्या डान्सर पोरांना लगेच लावलं ना. ह्यो आहे आमच्या वांगी गावातल्या प्रवरा नदीवरचा बांधारा. ह्यो आजकाल निसर्गरम्य कमी आणि भयानकच जास्त वाटतो, कठडच नाही राहिली. आणि एवढ्या मोठ्या श्रद्धास्थानाच्या ठिकाणी जाताना रस्ता तरी चांगला करावा अशी प्रशासनाला विनंती. समाजसेवा हो, दुसरं काय. आणि मग तिथं उतरल्यावर आमचा ध्रुव कॅमेऱ्याकडे पाहायचं सोडून दुसरीकडेच पाहत होता, कारण सीन पण तसाच होता म्हणा. पुढं गेल्यावर तिथल्या नित्यनियमानुसार कीर्तन सेवा चालू होती. रामकृष्ण हरी.
बाप्पा कुठे आहे बाप्पा? पाय पड बाप्पाचा.
आणि महादेवाचं दर्शन घ्यायच्या आधी त्यांच्या सुपुत्रांचा मान राहतो. मग काय, बाप्पाचं दर्शन घेतलं आणि मग पुढे गेलो. मग मुख्य मंदिरापाशी गेल्यावर महादेवांचं प्रिय वाहन नंदी महाराजांचं आम्ही दर्शन घेतलं आणि जवळच असलेल्या आदरणीय बनसी महाराज तांबे यांचं पण दर्शन घेतलं.
कुठं चालला, कुठं चालला?
त्याच्यानंतर 15-20 मिनिटं लाईनमध्ये राहिलो आणि मग आलो आम्ही महादेव मंदिराच्या गाभाऱ्यात. मंदिरात दर्शन घेताना पण कंटेंट क्रिएटर असण्याचा तुम्हाला एक फायदा सांगतो. तिथं मंदिरात पुढं चला पुढं चला म्हणणारे जे राहते का ते निघाले आमचे फॉलोअर, त्याच्यामुळे त्यांनी आम्हाला निवांत व्हिडिओ घेऊन दिली. आणि हे आमचं टाबर, असं वाटतं का ह्यो आमच्याबरोबर आलेला आहे का आम्ही याच्याबरोबर, हे आमच्या पुढं पळत राहतं आणि आम्हाला दाखवत राहते. महादेव मंदिराच्या पुढंच असणाऱ्या श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराचं दर्शन घेतलं आणि थोडी जत्रा पाहिली आणि मग आज चला तुम्हाला ते संगमाचं लोकेशन दाखवतो. आणि हा ते काही असो, हे गावातले मिनी सरपंच आणि त्यांची टीम कॅमेरामन म्हणून भेटल्यामुळे ना मला ह्यो सीन घेता आला आणि तो मला लय आवडला. आता या बाजूने जी नदी आलेली आहे ती आहे प्रवरा आणि इकडच्या बाजूने जी दाखवू राहिलो ती आहे मुळा. यांचा इथं झालेला आहे Mel आणि यांचाच पुढं गोदामाई बरोबर होतो प्रवरा संगम. आणि लय वेळापासून मी वाट पाहणाऱ्या या तीन सासू सुनांच्या पिढ्यांना खुश करायसाठी मी यांचा काढला एक फोटो. या जत्राची आणखी एक खासियत म्हणजे इथला प्रसाद. ह्यो काय लाडू पेढा रे एवढ्या नाही राहत, तर ते राहतं हे कौट. तुमच्याकडे याला काय म्हणते नक्की सांगा. आणि एवढ्या कौट घ्यायच्या चपाट्यात आमच्या टाबरांना त्याच्या लहान काकाकडे वशिला लावून मध्ये एंट्री मिळवलीच. बाबा लगीन ए ढिंचाक ढिंचाक. पण नंतर काय भाऊ खाली उतरायचं नावच घेईना. मग त्याची पणजी म्हणजे आमची बाई म्हणली का मी चालले घरी, तर भाऊ पान कशी मजा घेत होता. मग काय आज पण खोट्या चॉकलेटचा आम्हीच दाखवण्यात आलं. आणि ह्यो प्रवरा काठ म्हणजे ना आमच्या सगळ्या पाहुण्या रावळ्याचा एरिया. तिथं माझ्या आजीला भेटली तिची फ्रेंड, अर नेम चुकला, ज्युनियर होती कोणतरी. आणि अशा प्रकारे आम्ही चाललेलो आहे घरी. पण सगळ्यात महत्त्वाचं,
लाईक करा, कमेंट करा आणि सगळ्यात महत्त्वाचं फॉलो करा सगळ्यांनी.
Creative Shubham, Shubham Sanjay Pawar.